Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या मेळा बस स्थानकात 3 दिवसांपूर्वी घडलेली एका महिलेच्या बॅगेतील सोन्याची चोरी आता सीसीटीव्ही फुटेजमुळे उघडकीस आली आहे. या घटनेत तब्बल 1,68,000 रुपये किमतीचे 44 ग्रॅम सोने चोरीला गेले होते. चोरीच्या घटनेचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाले असून दोन महिलांनी या चोरीचा डाव रचल्याचे समोर आले आहे. आशा आयरे या महिलेने सरकारवाडा पोलीस ठाण्यात तशी फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीच्या मते गुरखा ओढणी घातलेल्या एका महिलेने तिच्या बॅगवर कपडा टाकून तिचे लक्ष विचलित केले, तर दुसरी महिलेने पुढे जाऊन बसच्या दरवाजाजवळ आडोसा करून चोरी केली. या दोन्ही महिलांनी मिळून ही चोरी योजनाबद्ध पद्धतीने केली असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. सरकारवाडा पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. पोलीस अधिकारी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या महिलांचा शोध घेत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.